Shahajiraje Bhosale व त्यांचे धाकटे बंधू शरीफजी राजे भोसले निजामशाहीमध्ये पराक्रमी सरदार म्हणून नावारूपास आले होते. त्या दरम्यान आदिलशाही व मुघल एकत्र येऊन निजामशाहीवर आक्रमण करण्यास मोठ्या संख्येने आले होते. दुपार झाली आणि टेकडीच्या अंगाने मुंग्यांची रांग जशी लागावी तशी दुश्मनांचे सैनिक वेगाने खाली उतरताना दिसू लागले. म्हणजे एका बाजूने मुघलांचे लष्कर आणि दुसरीकडून आदिलशाहींच्या फौजा. दुश्मनांची हुशार पथके वाऱ्याच्या वेगाने दरडी उतरत त्या सोयीस्कर आणि सुरक्षित जागेचा कब्जा करण्यासाठी धावू लागली. त्यांनी थोड्याच वेळात त्या बड्या तलावाच्या आणि नदीच्या मधली जागा ताब्यात घ्यायला सुरुवात केली. रात्री पावसाची एक सर येऊन गेली आणि पहाटे मोघलांच्या पथकावर आभाळ कोसळल्यासारखे झाले. आभाळात उठलेले ढग आपल्या डेऱ्या दांड्यावर येऊन एकाएकी कसे कोसळत आहेत हेच त्यांना समजेना. त्यातच हत्तींच्या अंगासारखे पाण्याचे लोट त्यांच्या तळावर घुसले. राहुट्या राहुट्यातून पाणी, नाका तोंडातून पाणी. त्या प्रकारामागचे कारणच कळेना. माणसे आणि जनावरे पाण्याच्या धारेला लागली. मोठ्या मुश्किलीने एक दुसऱ्याला कसाबसा हात देऊ लागले. बऱ्याच उशिराने खरी गोम त्यांच्या लक्षात आली. मराठा शूरवीरांनी काळोखातच मागच्या अंगाने जाऊन पहारी आणि खोरी लावून त्या तलावाला भगदाडे पाडली होती. तो पाण्याचा प्रचंड बांध रात्रीचा फोडून दिला होता. अर्थातच हा सर्व पराक्रम करणारा वीर पुरुष म्हणजे शरीफजी भोसले. भर रात्रीचा धडपडून जागा झालेला मुल्ला मोहम्मद पुरा हादरून गेला होता. तिथेच आपल्या गोटासमोर चिखलात गुडघ्यांवर बसून तो अल्ला तालाची करुणा भाकू लागला. या महाप्रलयात 5-6 हजार सैनिक बुडून गेलेत आपले. शिलकीत ठेवलेलं अन्नधान्य, बारुदाच्या पेट्या, गारभांडी आणि घोड्यांचा सारा चंदीचारा या पाण्यात पुरा रफादफा झाला. एके सकाळी मलिक अंबरने आणि शहाजी राजाने झडप मारायची पूर्ण तयारी केली होती अशी बातमी सर्वांच्या कानावर आली. तशी विरोधी पथके गडबडली. एकदाचे घमासान लढाईला तोंड फुटले. शहाजी राजांनी अंगात पोलादी बख्तर घातले होते आणि डोईवर जिरेटोप घातला. त्यांनी मोठ्या निर्धाराने शत्रूच्या फडीत आपला घोडा घुसवला. दिलपाक घोड्यावर आरूढ झालेला शरीफजी तर नुसता खडीला आला होता. त्यांच्या कमठ्यातून निघणारे तीर सटासट बाहेर सुटत होते. एकदा शरीफजींच्या धनुष्यातून सुटलेला बाण रुतला तर समोरच्या सैनिकाला आपल्या शरीराचा तो भाग लुळा पडल्यासारखे वाटत होते. अंगात भयंकर कडा वेदना सुटून ते जागीच गडबडा लोळत होते. निजामशाहीची आणि मराठ्यांची पथके जेरीस येण्याचे नावच घेत नव्हते. मुल्ला मोहम्मद अंबारीच्या हौदात उभा राहून जोरजोरात ओरडत होता. तेवढ्यात पलीकडून एक जळता तोफगोळा आला आणि त्याच्या तडाख्याने मुल्ला मोहम्मदची मुंडी चेंडूसारखी उडाली. आजच्या भयंकर लढाईत नऊही भोसले बंधूंनी शौर्याची परिसीमा गाठली होती.
शत्रूचे कंबरडे मोडल्यासारखे झाले होते. आता मोगलांच्या बाजूचे दृश्य खूपच करुण आणि बिभत्स दिसू लागले. मध्येच माणसा जनावरांच्या मांसांचे ढीग, रक्तांचे पाट. त्याचवेळी अंधारातून 300 हत्ती मोठमोठ्याने चित्कारत उत्तरेच्या दिशेने पळू लागले होते. त्यांच्या पावलांच्या दणक्याने धरणीकंप झाल्यासारखा आवाज होत होता. हत्तींच्या गळ्यातल्या घंटांचा मोठा नाद घुमत होता. मलिक अंबरला समोरील धोका लक्षात आला होता. बादशाह की वह हाथीवाली झुंड जंग की तकदीर बदल सकती है. एका हत्तीचा ढालीसारखा उपयोग करून त्यांच्या आडोशानं किमान 50 शिपाई बेडरपणे पुन्हा जंगे मैदानात घुसू शकतात. जोवर ही हातीवाली झुंड टिकून आहे तोवर भातवडीचं हे जंगे मैदान आपल्या कब्जात येणं नामुमकिन आहे. शहाजी आपली वज्रमूठ वडून तिचा टोला आपल्या छाताडावर मारत शहाजीराजे कडाडले, चला मलिक बाबा, बाहेर अंधार पसरला असला तरी माझ्या काळजातले सुळाचे निखारे नेमलेले नाही. हा अंधार फाटून दिवस उजाडायचा आत त्या मोगलांच्या हत्तीदळाला गाठून नष्ट केल्याशिवाय हा शहाजी रणातनं माघार घेणार नाही. रणदमाचा चेव चढलेला शरीफजी पुढे सरसावत मध्येच कडाडला, ह्या कामगिरीवर मीच जाणार दादा. तू शरीफ तू? शहाजीराजे अचंब्याने विचारू लागले. हो दादा मी. वयानं लहान असणाऱ्यालाही महान कर्तबगारी बजावायची संधी द्या दादासाहेब आम्हाला. शहाजीराजांनी शरीफजींच्या फाकड्या आकृतीकडे आपादमस्तक बघितले. वीरश्रीने इतके ओथंबून गेलेल्या आपल्या धाकट्या लाडक्या भावास त्यांनी याआधी कधीच पाहिले नव्हते. शहाजीराजे बोलून गेले, बेटा शरीफ, तू तर वाघाचा बछडा आहेस. जा तू रणमैदान गाजव. पण बाळा, वेळ सांगून येत नाही, जरा जीवाची पर्वा ठेव. असं का बोलता दादासाहेब आपण? हे बघ बेटा, तुझ्यासोबत तू ह्या हंबीरराव चव्हाणाला घेऊन जा. आपल्या खेळोजी राजाला सुद्धा तुझ्यासोबत ठेव. शहाजी राजांनी शरीफजीला आशीर्वाद दिला. मोगलांचे ते हत्तीदळ आपल्या कब्जात घेण्यासाठी ते संपूर्ण मराठा सरदार वेगाने आपली घोडी उधळवत होते. मराठ्यांच्या पथकाने चालवलेला तो अतिशय चिवट पाठलाग बघून मनचेरही अचंबित झाला होता. मात्र बलदंड हत्तीच्या नेमक्या हालचाली आणि उलटासुलटा पेरा धरून युद्ध जिंकण्याची त्याची कला त्याला माहिती होती. मराठ्यांकडून शरीफजी, हंबीर चव्हाण आणि खेळोजी राजे या तिघांनी चालविलेल्या खुनशी पाठलागाने मनचेहर पिटला. तिसऱ्यांदा त्याने वाटेत आणखी एकदा हत्तींची भिंत उभी केली होती. आळोशाचा फायदा न घेता तो आता मोठ्या बहादुरीने सरळ आपल्या एका हत्तीच्या पाठीवर चढला. तिथूनच हौदाच्या आधाराने तो आणि त्याचे साथीदार पाठीशी लागलेल्या मराठ्यांना भिडले. बाणांचा पाऊस पाडू लागले, भाले फेकू लागले. आपला दुश्मन असा निधड्या छातीने समोर उभा ठाकल्याने शरीफजीने बघितले तशी त्यांच्याही रक्तमांसात आग धुमसली. मग जीवाची अजिबात तमा न करता शरीफजीने आपला दिलपाक घोडा तसाच रेट्याने पुढे हाकला. घोडा हत्तीच्या एका बगलेवर जाऊन आदळला आणि शरीफजीने हातातली नंगी तलवार उगारत बेडरपणे मनचेहेरच्या हत्तीवरच्या हौदात उडी ठोकली. रणमदाने धुंद झालेले ते दोघेही वीर एकमेकांच्या अंगावर तलवारीच्या सड्याने मारा करू लागले. त्यातूनही पुढे उसळी घेत शरीफजी राजाने थेट मनचेहरची मुंडी आपल्या हातात पकडली.
तो ती एखाद्या मुरग्यासारखी मुरगळण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात आजूबाजूच्या अंधारातून सू सू करत शरीफजींच्या अंगावर बाणांचा वर्षाव झाला. त्या तिरंदाजीमुळे अंगात बाणांची जालिम टोके घुसून शरीफजींच्या रक्तांच्या चिडकांड्या उडाल्या. तरीही त्यांचे हात ढिले पडत नव्हते. तोवर पलीकडच्या हत्तीवरून एक तीक्ष्ण टोकदार भाल्याचे रुंद पाते झणकन आले आणि शरीफजींच्या बरगड्यात घुसले. तसा गरम रक्ताचा लोंढा हौदात खाली सांडू लागला. शरीफजींचे हात ढिले पडले आणि त्यांचा बेहोश झालेला तो सरसरता देह अंबारीतच खाली कोसळला. मात्र सुदैवाने हंबीर चव्हाणांनी आपला घोडा मध्येच रेमटवला आणि शरीफजींच्या रक्ताने न्हालेल्या शरीराला झटकन मिठी मारून त्यांना ओढून खेचून घेत ते मागे फिरला. अगदी नाईलाजाने हंबीरराव चव्हाण बाजूच्या अंधाराकडे वळला. तिथे त्याने पिंपरणीच्या झाडाखाली शरीफजीला गवतावर अलगद झोपवले. आपला रक्ताने बरबटलेला चिकट तळहात हंबीररावांच्या पंजात ठेवत कन्हत शरीफजी राजे भोसले बोलले, हंबीरदादा, हंबीरदादा, एक वचन द्या मला. जर आपल्या पथकाला जीत मिळाली तरच माझं प्रेत पालखीत घालून माझ्या दादाकडे घेऊन जा. दुर्दैवानं हार झाली तर मात्र माझा मुडदा तसाच उघड्यावर पडू द्या रणांगणात. मला विसरून जा. नाहीतरी रणभूमीत असे शेकडोनी मुर्दे इर्दगिर्द पडलेले असतातच. त्यातलाच असेन मी सुद्धा एक. डोळ्यातली गरम आसवे पुसत हंबीरने त्याही स्थितीत शरीफजींना मानाचा मुजरा केला. हातात हात पकडून त्याला धीर दिला. पुन्हा आपल्या सैनिकांची जमवाजमव करून हंबीर चव्हाण मोठ्या धाडसाने समोरच्या बादशाही हत्ती तळावर तुटून पडला. त्या अंधारातही लढाईची जोरदार खैंदड माजली. मराठा स्वारांच्या घोड्यांनी आडव्या तिडव्या उड्या घेत त्या हिंदुस्थानी हत्तींना जागीच फिरवून मारा करून अगदी बेजार केले. अखेर मध्यरात्रीच्या सुमारास बादशाही हत्तीतळ पूर्ण मोडून काढले. घामाने उफाळून गेलेला हंबीरराव पिंपरणीखाली परत आला. त्याने शरीफजींकडे नजर टाकली तेव्हा त्याला शरीफजींच्या चेहऱ्यावर वाळल्या रक्ताचे ओघळ दिसले. विजयश्रीचा जेव्हा वारा लागला शरीफजींना, तेव्हाच काही वेळापूर्वी मोठ्या समाधानाने शरीफजीने प्राणत्याग केला होता. आपल्या विजयी फौजांचा आणि सेनाधिकाऱ्यांचा गौरव करण्यासाठी दौलताबाद नगरी आतुर झाली होती. खुशीने वेड्या झालेल्या बुरहान निजामशहाने लगेचच फतेहचा दरबार भरवला होता. बुरहान निजामशहा साहेब आणि त्यांच्या मागोमाग दोन पावले अंतर टाकत जाडजूड अंगाचे वजीर मलिक अंबर दिमाखात आत प्रवेश करताना दिसले. इतरांशी बोलत उभे असलेले तिसऱ्या रांगेजवळचे शहाजीराजे पुढे झाले. समोरच्या रिकाम्या आसनावर बसावयास गेले. तेवढ्यात निजामशहाच्या ताफ्यात त्यांच्या सोबत असलेले खेळोजी भोसले पुढे झाले. त्या रिकाम्या आसनावर नेमके त्यांनी ठाण मांडले. तशी शहाजीराजांनी चमकून आपली मान गरकन निजामशहाकडे केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की निजामशहाचे शहाजीराजांकडे लक्षच नव्हते. उलट ते आदराने खेळोजींकडे हात करत तिथेच समोर बसा अशा खुनाखाना करत होता. शहाजीराजे नाईलाजाने मागच्या रांगांमध्ये वळले. तिसऱ्या रांगेत त्यांना एक आसन रिक्त दिसले. त्या जागेवर जाऊन ते स्थानापन्न झाले. मलिक बाबा बोलायला उभे राहिले.
तेव्हा त्यांनी सुरुवातीला इस्लामी पथकांच्या बहादुरीची तारीफ केली. त्यानंतर मराठा स्वार शिपायांची, विशेषतः खेडोजी भोसल्यांच्या नेतृत्वाखाली गाजवलेल्या शौर्याची खूप वाहवा केली. पुढे शरीफजींच्या बलिदानाचे एका ओळीत का होईना कौतुक केले आणि भाषण संपवतानाच शहाजी राजांचा कसाबसा ओझरता उल्लेख केला. दरबाराचा आजचा सूर आणि नूर काही वेगळाच होता. आज जाणून बुजून आपल्या उपमर्दाचे षडयंत्र रचले गेल्याची जाणीव शहाजी राजांना झाली. हे काय चालले आहे? त्या मानी मराठ्याच्या स्वाभिमानाला डंख लागल्यामुळे ते मध्येच ताडकन उठले आणि धाडधाड पावले टाकत दरबारातून तडक बाहेर पडू लागले. तेव्हा त्यांच्या मनधरणीसाठी कोणीही पाठोपाठ धावलेही नाही. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळीच अपमानित शहाजी राजांची पथके आपल्या परांड्याच्या महालाकडे कूच करू लागली होती. शहाजी राजांसमवेत बसलेल्या जिजाऊंचा चेहरासुद्धा खिन्न आणि मलूल दिसत होता. त्यांचे हृदय दुःखाने आतल्या आत रडत होते. अशी प्राणांची बाजी लावून दिल्लीपती विरुद्ध झुंजलो, त्याच्या फौजेचा खात्मा केला, बादशहाचे 300 हत्ती लुटून आणले, पाठचा शरीफजीसारखा भाऊही गमावला, पण एवढं करून काय कमावलं हो राणी साहेब आपण? दरबारातली ती अपमानास्पद प्रेतयात्रा जाऊ दे. आपण एकीकडे आपला जाणून बुजून पाणउतारा करायचा आणि त्याचवेळी आपल्या चुलत भावंडांना सन्मानाचं बळ देऊन आपला घोर अपमान घडवून आणायचा, हा सारा मुद्दाम घडवून आणलेला कपट कारस्थानाचा भागच होता. जाऊ द्या हो, राहू द्या, सोडून द्या महाराज. गाढवांच्या ओसरीवर गीतापठण करण्यात व्यर्थ वेळ तो कशाला घालवायचा? मासाहेब जिजाऊंनी समजावण्याचा प्रयत्न केला. शहाजीराजे रुसले नव्हते, तर कमालीचे वैतागले होते. निजामशाहीतल्या पाषाण हृदयी वृत्तीची त्यांना शिशारीच आली होती. स्वतःहून स्वतःलाच नजरकैदेत कोंडल्यासारखे ते परांड्याच्या किल्ल्यात आपल्या महालात पडून होते.